नित्य निर्मला गोविंद, नीलमेघ श्यामा पुराण पुरुष
गोविंद, गोविंद,
पुंडरीकाक्ष
गोविंद, गोविंद हरि गोविंद, गोकुल नंदन गोविंद, गोविंद हरि गोविंद, गोकुल नंदन गोविंद,
नंदनंदन नवनीत चोर पशुपालक श्री पाप विमोचन
गोविंद, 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 गोविंद हरि गोविंद, गोकुल नंदन गोविंद, गोविंद हरि गोविंद, गोकुल नंदन गोविंद.
दुष्ट संहार दुरित निवारण शिष्ट परिपालक कष्ट निवारण
गोविंद, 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 गोविंद हरि गोविंद, गोकुल नंदन गोविंद, गोविंद हरि गोविंद, गोकुल नंदन गोविंद,
वज्रमुकुटधर वराहमूर्ती गोपीजनलोला गोवर्धनोद्धार
गोविंद, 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 गोविंद हरि गोविंद, गोकुल नंदन गोविंद, गोविंद हरि गोविंद, गोकुल नंदन गोविंद,
दशरथनंदन दशमुखमर्दन पक्षिवाहना पांडवप्रिया
गोविंद, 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 गोविंद हरि.
Incoming voice.
Hello hello mic check.
लेडीजच्या साईडला असलेल्या जेंट्स इकडे जेंट्सच्या साईडला यायचंय. एक जणांनी सुद्धा लेडीज डिपार्टमेंटमध्ये थांबायचं नाही.
लेडीजच्या साईडला असलेले जेंट्स सगळे इकडल्या साईडला यायचंय. लेडीज डिपार्टमेंट मध्ये कोणी थांबायचं नाही. डी झोन मध्ये कोणी बसायचं नाही. सोफ्यावर बसलेले डी झोन मध्ये कोणी बसायचं नाही. सर्वांनी हे बॅरिकेड्स लावले, त्या बॅरिकेडच्या मागच्या साईडला बसायचं आहे. स्टेजच्या उजव्या बाजूला महिला बसतील, स्टेजच्या डाव्या बाजूला जेंट्स बसतील.
गाणं सरला आवाज गाणं.
बोला बरं, हे करायला लावले सगळे.
हा भैया, त्या पब्लिक बायांना तुम्ही महाबाजूला.
अरे प्रशांत, ते तिथं कम लावायला?
काय झालं काय अडचण नाही.
अरे इथं लाव ना.
पाठीमागं होईन जाईल ते.
अरे बालाजीचा विवाह सोहळा इथं आहे.
समोरून फ्रंटला दिसणार नाही. पाठीमागं होऊन जाईल नाही. नवरदेव नवरी इथे उभं राहिले त्यांच्या.
अरे राजा, इथं नवरदेव नवरीच्या वेळेला लावायचं नाही.
नाही नाही त्यांचं बी असतं ना, पण फ्रंटला समोरूनच व्यवस्थित दिसेल सगळ्या पब्लिकला.
अरे मी काय म्हणाल, माझा सीन ऐक ना तू. इथं सगळी शूट होईल ना, तिथं शूट तरी होईल का? आणि बालाजी आणि पद्मावतीचा विवाह सोहळ्या लाव लाव झालं की लावायचंय ते आपल्याला. सामूहिक विवाह सोहळा झाल्यावर नाही लावायचं ते.
हा दादा बोलो. आमचं जो माणूस
इकडं पाठीमाग जे मुलं बसलेत त्यांनी इकडं पुरुष डिपार्टमेंट मध्ये यायचंय, महिला डिपार्टमेंट मधून उठायचंय. कोणचा?
सरला बोला सरला.
हॅलो, हे मंडपवाले स्टेजच्या समोर यायचंय. मंडपवाले.
ए, ते राहुल शेठला ह्यांना बोलवा बरं, पालखी उचलायला. भैया भैया इकडे या. हो भैया, समोरचे जे चेअर आहेत ना, चेअर मागं टाकून द्या. डी झोन मध्ये काही करू नका. या साईडला जे सोफ्यावर बसलेत लग्नाला आलेले मंडळी, पाठीमागे जाऊन बसायचंय. डी झोन मध्ये बसायचं नाही. पाठीमाग पाठीमाग बसा. समोर डी झोन मध्ये कोणी सुद्धा यायचं नाही, मागच्या साईडला बसायचंय. पाठीमाग पाठीमाग बसा. समोर डी झोन मध्ये कोणी सुद्धा यायचं नाही, मागच्या साईडला बसायचंय. पाठीमाग पाठीमाग बसा. बाकी येणार नाहीत का आणखी?
फक्त एक काम करा, सगळे आले तर एक मिनिट खाली या थोडंसं. मी सुपरवायझर नाही, ते साहेबाला म्हणा तुमचे बाकीचे लोक कुठे म्हणा, बडे साहेब ते तीनच माणसं आहेत म्हणा मंडपमध्ये.
कुठे गेलेत बाकीचे?
फक्त साहेबाला बोला, बाकी त्यांनाच बोलू नका. कोण आहे तुमची दादा साहेबाचा
सागर
बोलता त्यांना लावला फोन.
लावा बरं, मी बोलतो. सागर माग एक सीडी घेऊन जाईन, ते महाराजाला हार घालायचा मागच्या साईडला.
पॅन्ट पॅन्ट घेतली नाही तुम्ही, पॅन्ट दुसरी करून घेतली नाही, खालून फाटली थोडी.
जाऊ द्या. हॅलो सर, ते सेक्युरिटी गार्ड आणलं हो बडे साहेब, ते तिघच जण आहेत रेग्युलरचे.
उचालाय का? बाकीची कुठे आहेत? हां.
नाही ना आले, कुणीच आलं नाही. नाही बघा ना साहेब, इकडे आम्ही अर्धा सुरू झालेला आहे. सागर इकडे हे जे आपले बॅरिकेड्स आहेत ना, आपण रात्री इकडून समोरून लावतो इकडून, ते बॅरिकेड्स आण, इकडून एक क्लोज कर आणि इकडल्या साईडला एक क्लोज कर. मागचे ते आपण पाठीमागून जे बॅरिकेड्स लावतात ना मागच्या साईडचे, हे इकडलं क्लोज करा आणि हे पण क्लोज करा.
बरं, एक माझं म्हणणं आहे, बँडवाले इथे कसं थांबले? बँडवाले
कुठं वाजवायला असंच इथंच इथंच, तिकडं नाही, तिकडं नाहीच, इथंच.
इथून वाजत का? हां, असं आहे का?
हा, आणि हे काम इथं वाजवायला, त्यांना तिकडं न्यायचं हनुमान चौकात, तिकडचं बघ. भैया तुम्ही इधर काय को बैठे तुम? अपने को मिरवणूक निकालने की उधर जाने का है. इधर नहीं. हाँ, एक किलोमीटर चल के आने का और बाद में इधर प्रोग्राम है, वो साइड जाने का.
हाँ, आया पीछे आया टेम्पो, करो पैक करो.
सध्या चढावर हात घालायला.
ते आपले पोरं बोलव ना सवळ्यातले हे उचलायला.
होल भैया, गाणे लावा. साऊंड वाले भैया, सॉंग लावा, सॉंग. बालाजीच लावा, बालाजीचं.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर बाजूनी पाणी दृष्ट मुघलास,
बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास.
घडविला स्वराज्याचा इतिहास.
कीर्तीचा.
आधी नमन करीतो भगवती.
हॅलो, शिवजन्मोत्सव समितीच्या सर्व सदस्यांना विनंती, ड्रेस कोड चेंज करून सवळं घालून समोर पालखी उचलण्यासाठी यायचंय. अर्ध्या तासामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्याची परण्या आणि तिरुपती बालाजी देवस्थानामची पालखी हनुमान मंदिरापासून निघणार आहे. ज्या बी ज्यांना सुद्धा ही पा-, पालखी व परण्या पाहण्यासाठी यायचंय त्यांनी हनुमान मंदिराकडे यायचंय.
मुजरा मानाचा शाही राजा, महाराष्ट्र भूचा चरणा, महाराष्ट्र भूचा चरणा. धन्य ती जिजाई माऊली जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. या.